नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चैत्र महिना चालू झाला आहे. श्री ज्योतिबाची यात्रा याच महिन्यामध्ये असते. ज्योतिबाला खेट्यांची सुरुवात कशी झाली? हिमालयातील केदारनाथशी आहे थेट कनेक्शन. ते काय आहे ते याच या व्हिडिओमध्ये पाहूयात. कोल्हापुरातील वाडी रत्नागिरीवर ज्योतिबा देवाच्या खेट्यांना प्रारंभ होणार आहे. माघ महिन्यात ज्योतिबाला पाच खेटे घालण्याची प्रथा आहे. त्यानंतर येणाऱ्या चैत्र महिन्यात ज्योतिबा देवाची मोठी यात्रा असते. ज्योतिबाच्या खेट्यांसाठी राज्यभरातून लाखो भाविक दरवर्षी येतात. माघ महिन्यात ज्योतिबा देवाचे पाच खेटे घातले जातात. या खेट्यांच्या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. ज्योतिबाच्या खेट्यांना पहाटे चार वाजल्यापासून प्रारंभ होतो. कोल्हापुरातील पंचगंगा नदीकाठी आंघोळ करून कोल्हापूरकर Jotibachya navan changbhalचा जयघोष करतात आणि डोंगराच्या दिशेने चालू लागतात. कोल्हापूरकरांच्या सर्वोच्च घराचा कुलदैवत म्हणजे jotiba आहे. त्यामुळे खेट्यांच्या दिवशी अख्खं कोल्हापूर jotiba डोंगरावर दर्शनासाठी येतं. पहाटे अंधारात हातात बॅटरी घेऊन ते अनवाणी पायाने डोंगरावर दर्शनासाठी येतात. पूर्वीपासून खेट्यांची परंपरा कोल्हापूरकरांनी जपलेली आहे. अगदी न चुकता कोल्हापूरकर खेट्यांसाठी आवर्जून येतात. पण हे खेटे कधीपासून आणि का घालतात, त्यामागे काय कथा आहे हे जाणून घेऊया. ज्योतिबाच्या या बाबतीत आख्यायिका आहे की करवीर निवासिनीच्या कोल्हासूर राक्षसाच्या वधाच्या वेळी केदारनाथाला आमंत्रित केले होते. त्यामुळे आई अंबाबाईच्या मदतीला केदारनाथ धावून आले. जेव्हा मोहीम फत्ते झाली तेव्हा ते माघारी परतू लागले. हे अंबा मातेला समजताच त्या तशीच अनवाणी पळत देवाकडे आल्या. तेव्हा देव वाडी रत्नागिरी डोंगरावर पोहोचले होते. अंबा मातेच्या ज्योतिबाच्या देवावर करवीर नगरीच्या रक्षणासाठी त्याच डोंगरावर थांबविण्याची विनंती केली. देवानेही ती मान्य केली. साक्षात केदारनाथचा अवतार jotiba देव हा डोंगरावर स्थायिक झाला आणि केदार करवीर नगरीचे भाग्य उजळले. तेव्हापासून कोल्हापूर ते jotiba डोंगराकडे पायी चालत खेटे घालण्याची प्रथा आजवर चालू आहे. सध्या भाविक चालत तर काही गाडीवरून खेटे घालतात, तर काही भाविक कुशिरे गावापर्यंत चालत जात तिथून गायमुख मार्गाने चालत डोंगरावर जातात. ज्योतिबाची यात्रा दरवर्षी चैत्र महिन्यात असते. jotiba मंदिर जवळची वाडी रत्नागिरी येथे कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. jotiba मंदिर येथून सुमारे वीस किलोमीटर आहे.
Jyotiba yatra दोन हजार चोवीसमध्ये तेवीस एप्रिलला चालू होणार आहे. तीन दिवसाची यात्रा उत्सव एकवीस एप्रिलपासूनच चालू होईल. ज्योतिबाच्या मेळ्याची गोष्ट. कोल्हासुराचा पराभव केल्यानंतर देवी लक्ष्मी येथे स्थिरावली अशी आख्यायिका आहे. कोल्हापूर आणि चार दिशांना चार पहारेकरी नेमले. दक्षिण दिशेचे रक्षण करणारे भगवान jotiba. आणि एका आख्यायिकेत असे आहे की jotiba हा केदारनाथचा अवतार मानला जातो. त्याने रत्नासूर राक्षसाचा पराभव केला आहे. सासनकाठी हे राक्षसांच्या पत्नीच्या मुक्तीचे प्रतीक आहेत. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.